खास गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आज इथे आपण दलियाची खीर करतोय. बघू शकाल रंग, टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. अगदी झटपट बनवून तयार होते. लहान मुलांना सुद्धा ही खीर अगदीच तुम्ही देऊ शकता. अतिशय पौष्टिक आहे. बघू शकाल काय सुरेख दिसतीये. जरूर या गुरुपौर्णिमेला करून बघा. पटकन सुरुवात करूयात. तर इथे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आज आपण दलियाची खीर करतोय. बघू शकाल इथे तुम्ही, इथे मी दलिया घेतलेला आहे. तर हा दलिया साधारण इथे मी पाव वाटी घेतेय. कोणत्याही वाटीने किंवा कपने मेजरमेंट घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. तर पाव वाटी इथे मी हा दलिया घेतलाय. बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय चवदार ही दलियाची खीर बनवून तयार होते आणि अतिशय पौष्टिक देखील आहे. तर इथे पाव वाटी दलिया घेतलाय. तर हा पाव वाटी दलिया सुरुवातीला आपण इथे कुकर घेऊयात आणि ह्या कुकरमध्ये हा दलिया आपल्याला पाव वाटी घालून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हा दलिया कुकरमध्ये व्यवस्थित घालून झाला की यामध्ये पाणी घालायचं आणि साधारण दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा. हे बघा, जेणेकरून त्याच्यात काही कचरा असेल तो निघून जाण्यास मदत होते. तर बघू शकाल दोन ते तीन वेळेस हा दलिया मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला एक वाटी भरून पाणी घेतेय मी, पण यातलं अर्धीच वाटी पाणी यामध्ये मी घालतीये. पाव वाटी दलिया आणि अर्धी वाटी पाणी घालायचंय. असं केल्याने दलिया छान व्यवस्थित मौसूद शिजण्यास मदत होते. कुकरचं झाकण लावूयात आणि कुकर गॅसवरती चढवून मीडियम आचेवरती कुकरच्या साधारण तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. इकडे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत गॅसवरती एक भांडं गरम होण्यासाठी ठेवलंय. यामध्ये एक कप दूध घालून घेऊयात. हा माझा मोठा कप आहे, पण एक कप दूध घालायचं आहे किंवा दूध तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. वाफसुद्धा गेलेली आहे, जिरलेली आहे, प्रेशर रिलीज झालेला आहे आणि बघू शकाल काय सुरेख मौसूद हा दलिया इथे शिजवून आपला तयार झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते सुद्धा. हे बघा, जर आपण बोटाच्या साहाय्याने दाबायला गेलो तर हा दलिया इझिली दाबल्या जातोय, म्हणजेच व्यवस्थित मौसूद शिजलाय. तर आता इथे दुधाला सुद्धा एक छान उकळी देखील आलेली आहे, बघू शकाल. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि जी कडेची साय आहे ती मोडून यामध्ये दुधामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. आता दुधाला उकळी आली की हा जो आपण दलिया शिजवून घेतलाय तो दलिया यामध्ये घालून घेऊयात. मस्त मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि परत एक दुधाला छान अशी उकळी काढून घेऊयात.
मस्त बघू शकाल छान खळखळून दुधाला इथे उकळी आलेली आहे. अतिशय ही खीर चवदार होते. या गुरुपौर्णिमेला आवर्जून ही खीर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर आता बघू शकाल छान अशी खळखळून दुधाला इथे उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये केशरचं दूध घालूयात. साधारण सात ते आठ केशरच्या काड्या कोमट दुधामध्ये भिजवून घेतल्यात. तर हे दूध केशरचं दूध यामध्ये घालूयात. केशरचं दूध घातल्याने खिरीला रंग सुरेख येतो आणि फ्लेवरसुद्धा अतिशय सुंदर उतरतो. आता हे केशरचं दूध व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये चवीनुसार साखर घालायची. तर साधारण तीन टेबलस्पून यामध्ये मी साखर घालतीये. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्ती अगदीच करू शकता. प्रत्येकाच्या गोडीची चव वेगवेगळी असते, त्यामुळे साखर कमी जास्ती अगदीच करू शकता. मिक्स करून घेऊयात आणि या दुधाला अजून एक छान अशी खळखळून उकळी काढून घेऊयात आणि साखर संपूर्ण विरघळवून घेऊयात. मस्त. तर बघू शकाल छान अशी खळखळून दुधाला उकळी आलेली आहे आणि साखरसुद्धा संपूर्ण यामध्ये विरघळलेली आहे. आता परत एकदा मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. काय सुरेख रंग आलेला आहे केशर घातल्यामुळे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि यामधला दलियासुद्धा व्यवस्थित असा शिजलेला आहे, बघू शकाल. बोटाने दाबायला गेलो तर इझिली दाबल्या जातोय, म्हणजेच आपला दलिया व्यवस्थित इथे या दुधासोबत छान असा मौसूद शिजलेला आहे. तर मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये आवडीप्रमाणे सुकामेवा घालायचा. तर इथे मी काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. तर काजूचे तुकडे सुरुवातीला घालून घेऊयात. त्यानंतर काही बदामाचे तुकडे यामध्ये मी घालून घेतेय. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आहा, काय सुरेख दिसतीये ही खीर, बघू शकाल इथे तुम्ही. आता छान अजून एक ह्या दुधाला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. तर इथे आपली मस्त अशी दाटसर ही खीर बनवून तयार झालेली आहे. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. आता खीर बनवून झाली की सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला साधारण पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे आपली मस्त अशी क्रीमी दाटसर अशी दलियाची खीर बनवून तयार आहे. सर्व करून घेऊयात. तर बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे, अतिशय सुंदर दिसतीये. ह्या गुरुपौर्णिमेला ही खीर आवर्जून तुम्ही करून बघा. लहान मुलांना सुद्धा इवन देऊ शकता. अतिशय पौष्टिक आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच ही खीर आवडेल याची खात्री आहे. नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. तोपर्यंत बाय.